अंमली पदार्थाविरुद्ध बेळगाव पोलिसांनी धडक कारवाई सुरूच ठेवली असून हेरोइन व गांजा विक्री करणाऱ्या दोन तरुणांना अटक करण्यात आली आहे. मंगळवारी माळमारुती पोलीस स्थानकाच्या कार्यक्षेत्रात सीसीबी व माळमारुती पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त भूषण गुलाबराव बोरसे यांनी एका पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. सीसीबीचे पोलीस निरीक्षक व उपनिरीक्षक मंजुनाथ बजंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आरोपी कार्तिक सिद्धप्पा मल्हाडद, राहणार शिवाजीनगर, बेळगाव याला अटक करून त्यांच्याकडून सोळा ग्रॅम चौतीस एम एल हेरोइन जप्त, पाचशे वीस रुपये रोख रक्कम, एक आयफोन असे एकोणनव्वद हजार किमतीच्या साहित्य पोलिसांकडून जप्त करण्यात आले आहे. शिवबसवनगर येथील पी डब्ल्यू डी विभागाच्या पडक्या क्वार्टर्स या ठिकाणी हेरोइन विक्रीसाठी आलेले असताना अचानक छापा टाकून पोलिसांनी कार्तिकला अटक केली आहे. सोळा ग्राम चौदा मिली इतके हेरोइन आपण मुंबईहून आणल्याची कबुली कार्तिकने दिली आहे. त्यामुळे कोळीवाडा मुंबई येथील संशयित अम्मा या महिलेवर माळमारुती पोलिसांनी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा एकवीस बी अन्वये एफ आय आर दाखल करण्यात केली आहे. माळमारुती पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक श्रीशैल हळुगेरी व त्यांच्या सहकाऱ्यांनी मलिकसाब मकबूलसाब संधी, राहणार हिरेहट्टीहोळी, तालुका खानापूर या तरुणाला अटक करून त्याच्याकडून एक किलो पंच्याहत्तर ग्राम गांजा, आठशे रुपये रोख व गांजा वाहतुकीस वापरण्यात आलेली मोटरसायकल असे एकूण सत्तेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हिरेहट्टीहोळी येथील नौशाद मेहबूब संधी यांनी आपल्याला गांजा पुरवल्याची कबुली मलिकसाबने दिली आहे. त्यामुळे नौशादवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोन्ही प्रकरणात एक लाख अडतीस हजार रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे. अधिक तपास व पुढील कारवाई पोलीस यंत्रणा करीत आहे.